श्री व्यंकटेश स्तवन. व्यंकटेश हे नाम चांगले, म्हणून आवडी चित्त रंगले. ध्यान मानसी लागली स्तुती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. व्यंकटेश हे स्वामी राजसा, पावसी मला हाच भरवसा. क्षणोक्षणी तुझी मांडली स्तुती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. व्यंकटेश हे कुलदैवत, तुझी माऊली सद्गुरु पिता. इष्टमित्र तू धनाढ्य संपत्ती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. व्यंकटेश हे तुझ वेगळे, दीनशीन तू दावे पाऊले. विश्वचालका भाकितो किती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. कमलजापती कमललोचना, नाभिकमलही भक्तदर्शना. भक्तवत्सला ब्रीद साधती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. दुष्ट दुर्मती दैत्य मारिले, अपार संकटी भक्त तारिले. आजी का तरी सांडली रीती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. हृदय फुटला कंठ दाटला, म्हणून लोचनी पूर लोटला. अजुनी अंतगा पाहसी किती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. साधना तरी काय मी करू, भक्ती कोणाची सांग आचरू. तीर्थे ही बहु हिंडलो क्षिती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. लक्ष्मीपती छंद लागला, स्वामी संकटी शीघ्र पावला. भेट दिधली कृष्ण ज्याप्रती, पाव सत्वरे लक्ष्मीपती. अरे व्यंकटेशा किती चाळविसी, तुझी पादपद्मे कधी दाखविसी. तुझ्या भेटीची आस मोठी जीवाला, कधी भेटसी व्यंकटेशा दयाळा.
मुरारी जगन्नाथ नारायणा हो, कृपासागरा अच्युता माधवा हो. मधुसूदना श्रीधर भाग्यवंता, नमस्कार माझा श्री व्यंकटेशा समर्था. श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा.